हाय हॅलो नमस्कार, मी अन्वी. माझ्या नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे.
थांब ना, मला बोल.
हाय हॅलो नमस्कार, मी अन्वी. माझ्या नव्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मम्मी आणि मी आम्ही त्या दिवशी डीमार्टला गेलतो, त्याचा आज सामान दाखवणार आहे. बाय.
बरं, हां, आता तू उभा राहा आणि मला एक एक वस्तू दे. तर आता अन्वीने तर सुरुवात केलेली आहे व्हिडिओला आणि आता तुम्हाला जे काही डीमार्टमधून शॉपिंग केली ती म्हणजे महिन्याचा किराणा भरला. आता महिना 2 महिने जातोच, जास्त एक्स्ट्रा जातो कारण आम्ही दोघं तिघंच आहे, त्यामुळे एवढा काही किराणा वगैरे लागत नाही. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं तेलाचे पुडे जर वेळेस मी 5 आणते, पण आता ह्यावेळेस 4च आणलेत कारण थोडंसं तेल कमी केलेलं आहे, त्यामुळे 4च आणलेत. बघूया आता किती दिवस जातात, कारण मी महिन्याचा 1.5 महिन्याचा किराणा भरायचा म्हटलं तर 5 पुडे घेत असते, म्हणजे 5 किलो तेल. तर एक पाऊच हळदीचासुद्धा घेतलेला आहे. एक पाऊच नाही म्हटलं तर हे 250 ग्रॅम म्हणजे पावशेरचे चहापत्तीसुद्धा घेतलेली आहे. आणि ते तर कसं ह्याच्या आलं लसूण पेस्टवर सुद्धा सूट असते, त्यामुळे एक पाऊच घेतलेला आहे. आता काही जास्त ह्या श्रावण महिन्यात तर चिकन वगैरे काही नॉनव्हेज बनतच नाही, तरीसुद्धा म्हटलं भाजीत वगैरे कधी लागलं तर घ्यावं आणि फ्रीजमध्ये राहतो खूप दिवस. तर एक धना पावडरचे सुद्धा एक पाऊच घेतलेला आहे. धना पावडर आहे मी नेहमी भाजीमध्ये टाकत असते, त्यामुळे एवढा पुडा आणि अगोदरचा सुद्धा आहे, त्यामुळे ह्यावेळेस मी छोटा पाऊच घेतलेला होता. तर इथं काही तांदूळ वगैरे जे कधी तर म्हणजे आता इंद्रायणी तांदूळ आम्ही रोजच्या स्वयंपाकामध्ये असतो जेवणामध्ये, पण असंच मला कधी सुटसुटीत असा भात खावं वाटला, अन्वीलासुद्धा असा सुटसुटीत आवडतो, त्यासाठी थोडासा बासमती राईस आणलेला आहे, म्हणजे 1 किलो आहे. आणि बिर्याणीसाठीचा तांदूळसुद्धा 1-1.5 किलो घेतलेला आहे. मी डीमार्टमधून असंच लूज घेतलेला आहे, लूज Kirana mal, जेणेकरून थोडासा आपल्याला परवडतो. हे असं पॅकेटमध्ये असलं की जास्त पैसे लागतात असं मला वाटतंय आणि किमतीसुद्धा कमी जास्त असते. तर इथं म्हणजे जे काही मिक्स असते कडधान्य, त्यात हरभरा आहे, डाळ आहे, सॉरी डाळच म्हणते, वटाणा, हे हिरवा वटाणा, परत व्हाईट कलरचा वटाणा, हरभरासुद्धा हिरवा, ते मिक्स आहे. ते मी एक पाऊच घेतलेला आहे, नाही म्हटलं तर अर्धा किलोचा तो पाऊच आहे. तर उडीद डाळसुद्धा 1 किलो घेतली, शाबू 1 किलो, पोहे 1 किलो आणि तूर डाळ. आता इथून काही व्यवस्थित असं कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल, मी शेवटी तुम्हाला दाखवेन मी किती काय काय घेतले. लूज म्हटलं की कमी जास्त होतं, आपल्याला काही परफेक्ट असं माप येत नाही, त्यामुळे कधी 1.5 किलो येतं, कधी 1.25 किलो असं होतं, कधी 1 किलो असं परफेक्ट असं येत नाही, त्यामुळे कमी प्राईससुद्धा कमी जास्त होते. तर साखरसुद्धा 1 किलोच आणली ह्यावेळेस. आणि तर अन्वी देत होती मला काढून, तिची घाई चाललेली, मम्मी मी दाखवणार. बघा आता पडले असते तरी तिला खूप घाई झाली आणि तिला आवडतं असं काही शॉपिंग करून आले किंवा काही नवीन वस्तू आणली तर इथंसुद्धा बिल्डिंगमध्ये सर्वांना दाखवते. तुला खूप आवडतं असं दाखवायला, घालून बघायला. तर तिचं चाललेलं मम्मी हे दाखव ते दाखव. आता तिला म्हटलं हे काय उचलणार नाही तुला, तर नको उचलू, तर नाही मम्मी उचलतं मला. तर मिठाचा 1 किलो टाटा नमक घेतलेला आहे आणि ही गहू 5 किलो घेतले, नाही म्हटलं 5.5 किलो आहे, तर हे महिनाभर जातात. आणि ह्यावेळेस ज्वारी काय घेतली नाही, कारण आता बाजरीची भाकरी खाऊ वाटते आणि आता थंड म्हणजे आता पावसाळा आहे त्यामुळे एवढं तेवढं थंड वातावरण असते, त्यामुळे बाजरी आणली ह्यावेळेस, नाहीतर ज्वारीच घेते. तर 5 किलो 5.5 किलो ज्वारी बाजरीसुद्धा आहे. तर डीमार्टमध्ये खरंच दुकानापेक्षा खूप छान सामान भेटते आणि एकदम फ्रेश, म्हणजे त्याच्यात काहीसुद्धा खराब वगैरे काही खडे नसतात, किडे नसतात, त्यामुळे बरं पडतं. फक्त आणायचं वगैरे जरा प्रॉब्लेम येतो आहे, पण असो छान भेटलं सामान. तर जे काही किराणा होता ते आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एक गासणीसुद्धा घेतली अन्वीला, टोमॅटो केचप वगैरे घेतलं. परत आता ह्यावेळेस गेल्या वेळेस बऱ्याच ताईंनी कमेंट केली की ताई तू ड्रायफ्रूट्स वगैरे घेत नाही का, तर मी गेल्या वेळेस म्हणजे गेल्या वेळेस तुम्हाला मी दाखवलेलं ना किंवा व्हिडिओमध्ये, तेव्हा मी किराणा दुकानातून भरलेलं आणि तिथं काही एवढे ड्रायफ्रूट्स चांगले नसते, त्यामुळे बाहेरून आणले. पण ह्यावेळेस डीमार्टमधूनच घेतलेले, त्यामुळे बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या आणि आता ड्रायफ्रूट्स वगैरे सर्व घेऊन आले, त्यामुळे बजेट खूप बाहेर गेलं, कारण आता ड्रायफ्रूटसुद्धा खूप महाग झालेत. तर इथं आता अन्वीचा खाऊ तुम्हाला दाखवते. तर एक बॉक्स टिश्यू पेपरचा सुद्धा आणलेला आहे, कारण अधूनमधून लागतो कधी पुरी वगैरे अन्वीला डब्याला द्यायचे म्हटलं तर ते ठेवते मी डब्यामध्ये. आणि अन्वीला खूप आवडते पुरी, तर <laughs> तिचं चाललेलं हे चॉकलेट आणलं ते. आणि बघा ना 2 दिवस झालं किराणा आणून ठेवला, पण तिने सर्व काय काय होतं तिचा खाऊ तो फोडलेला आहे आणि त्यातला खाल्लेला सुद्धा आहे. ती व्हिडिओमध्ये सांगत होती मी ह्याच्यातलं खाल्ले त्याच्यातलं, पण इथं मी व्हॉइस ओव्हर केल्यामुळे तुम्हाला तिचा आवाज येत नसेल. तर आता बघा लगेच चॉकलेट खायला गेली. तर हे एक काय भेळ आहे, खूप छान भेळ आहे. तुम्ही डीमार्टमध्ये गेला तर नक्की घ्या. ह्याच्यामध्ये चटणी वगैरे येते, म्हणजे ग्रीन चटणी आणि ह्याची इमलीची चटणी खूप छान आपण घरी बनवली ना एकदम मस्त होते. असं वाटतं की विकतच भेळ आणली. हे आता मी कालच बनवलेले. हा व्हिडिओ मी 2 दिवस पूर्वी शूट करून ठेवलेला, पण एडिटिंगमुळे तुमच्यापर्यंत पोचला नव्हता. तर अर्धा किलो काजू बदाम आणलेत, पावशेर पिस्ता आणलेत, खजूरसुद्धा आणलेले आहे. अन्वीला 2 रुमाल आणलेले, कारण आता तिला स्कूलमध्ये लागतेत, एक हात पुसायला, एक सर्दी वगैरे झाली तर 2 रुमाल तिच्या बॅगेमध्ये ठेवावेच लागतात. अगोदरचे पण आहेत पण असावे एक्स्ट्रा, कारण आता पावसाळ्यात कपडे सुकत नाहीत, त्यामुळे 2 रुमाल घेऊन आले. तर बघा हा सुद्धा पुडा तिने फोडलेला आहे ओरिओचा. तर गुड्डेचा एक मोठा पॅक, फॅमिली पॅक घेतलेला, जेणेकरून कधी चहा वगैरे पिऊ वाटला किंवा बिस्किट खाऊ वाटलं तर त्यासाठी. आणि मी काय गुड्डे वगैरे खात नाही, तिला फक्त क्रीमचं बिस्किट आवडतं. आणि हे ओरिओचं सुद्धा फॅमिली पॅक घेतलेला. जास्त करून अन्वीचाच खर्च खूप झाला असं मला वाटतं किराण्यापेक्षा. तर पाणीपुरीसुद्धा घेतलेली आहे, कारण आता पाऊस पडला की असंच काहीतरी चटकपटक खाऊ वाटतं त्यासाठी. तर अन्वीचं बॉर्बॉनसुद्धा एक छोटा पॅक घेतलेला आहे. तर आता ही नवीन बिस्किट निघाले जिम जाम ओपन क्रीमचं, तर ते सुद्धा तिला खूप आवडतं, ते सुद्धा एक पॅकेट घेतलेलं आहे. आता हे भरपूर दिवस जाईल.
भेळमध्ये पण टाकू शकतो, मस्त आहे, तिखट तिखट आहे.
हे झालं आता एवढा खाऊ अन्वीचा. आणि हे पाणीपुरीचं पाणी.
आणि ही हार्पिक आणले, घरचं हार्पिक संपलं होतं. आणि ह्याला काय म्हणायचं बर?
तुम्ही आणा सर.
ह्याला काय म्हणायचं मम्मा? ह्याला
हे बाथरूम घासायचा ब्रश आहे.
हा, मस्त आहे, घेतला होता. आणि हे
हे अंग घासायचा ब्रश आहे.
आणि ही आणलेलं आहे कोलगेट.
कोलगेट.
आणि ही आहे माझा ब्रश,
हे अन्वीचा नवीन ब्रश,
टूथब्रश म्हण,
टूथब्रश.
आणि ही आहे मम्मीची साबण.
हे माझ्यासाठी डव.
हा, आणि ही आहे, थांब मी घासून दाखवते.
हे
ही आहे बाथरूम घासायचं.
असायचं. हे ब्रश आणलाय, ब्रश खराब झाला बाथरूममधला, 80 रुपयाचा आहे, मस्त आहे.
दोन दोन घासायला आहे.
हे छोटं आहे ना, कोपरं वगैरे निघतात ह्याने.
आणि हे आणलेले आहे कपडे धुवायचे साबण आहे, तोलतोल.
हे सफेद आणि हे निरमा सफेद. तर मी कपडे धुण्यासाठी सर्फ एक्सेल डिटर्जंट वापरते. आता काही मशीन वगैरे नाही, त्यामुळे हातानेच कपडे धुते. पण साबण मी म्हणजे अगोदर रिन साबण वापरत होते, पण आता कसं पावसाळ्यामुळे ऊन वगैरे पडत नाही आणि ती साबणसुद्धा सुकत नाही, त्यामुळे खूप वेस्ट जाते. त्यासाठी ही सर्फ एक्सेल साबण बघूया, चांगली आहे म्हणतात बरं का, तर बघूया आता वापरून. जास्त नाही भिजले की खूप दिवस साबण जाते. तर डेटॉलसुद्धा आणलेला आहे हँडवॉशसाठी, सॉरी हँडवॉश डेटॉल हे सुद्धा घेऊन आलेले आहे. तर एवढं सारं काही किराणा आणि एवढी मोठी लिस्ट, डीमार्टमध्ये थोडं काही घ्यायचं म्हटलं तर लिस्ट खूप मोठी असते आणि पैसेसुद्धा तसेच लागतात. तर हे काही किराणा होता, बघूया आता हे 2 महिने तर सहजासहजी जाईल. फक्त साखर आणि तेल मला वाटेल पुरेल पण, कारण श्रावण महिन्यात नॉनव्हेज वगैरे नसतं आणि नॉनव्हेजला तेल वगैरे जास्त लागतं त्यासाठी. तर बघू शकताय हे 5.5 किलो आणि हे 5.5 किलो. आता 5-5 किलो घ्यायचे म्हटले तर थोडंसं एक्स्ट्रा येतेच. तर गहूसुद्धा खूप छान होते, मी दळून आणले. चपातीसुद्धा खूप छान झाल्या. लोकवन गहू 40 रुपये किलोचा किलोवाला आणलेला. आणि हे काही तांदूळ वगैरे आहे, शेंगदाणेसुद्धा आणलेत. शेंगदाणे थोडेसे 1 किलोला कमी आलेत. हे काही अन्वीला तळायचे वगैरे म्हणजे तसं तळणीचं थोडंफार आणलेलं आहे.
बाकी जे घरात आपल्याला लागतं नेहमी स्वयंपाकामध्ये ते घेऊन आले. ह्यावेळेस जास्त खर्च कशाचा, अन्वीच्या खाऊचा आणि ड्रायफ्रूटचा झालेला आहे. बाकी एवढा काही म्हणजे नेहमीप्रमाणे किराणा भरतो तेवढाच घेऊन आले. जे काही मसाले वगैरे आहे ते सुद्धा आणलेत. तर हे बघा एवढा अन्वीचा खाऊ आहे, पण जास्त ती कसं एकदा मुलांना खाल्ले की परत परत खायला मागत नाहीत आणि अधूनमधून लागतंच लहान मुलांना, त्यामुळे मी एकदाच आणलं आणि तिला जे पाहिजे होतं ते घेऊन आले. असो आता स्कूलला वगैरे कधी स्कूलमधून आल्यानंतर सुद्धा खायला मागते. चहा काय जास्त नसतोच आमच्यात. तर हे काही बाथरूममधलं सामान म्हणजे हार्पिक वगैरे संपलेलं ते सुद्धा एकदाच मोठं आणले, कारण 4-5 महिने बघायला नको. कारण मी रोज बाथरूम धुवायचं म्हटलं तर डिटर्जंट वगैरे टाकून धुते आणि आठवड्यातून दोनदाच मी हार्पिक वापरते, त्यामुळे एवढं काय हार्पिक वगैरे लागत नाही. फक्त स्टाईल वगैरे वरच्या म्हणजे पूर्ण बाथरूम घासायचं म्हटलं की जास्त हार्पिक जातं, पण हे 2-3 महिने तर आरामात जाईल हार्पिक, कारण बाथरूम आणि टॉयलेट अटॅच आहे, त्यामुळे एवढं काय नाही लागत. तर हा पॅक नवीन आणलेला आहे मी कपडे धुवायचा, फक्त राहिलं की विम जेल राहिलं, बाकीचं सर्व घेऊन आले. आता भांडी घासायचं साबण म्हटलं तर आहे पहिलाच 2-3 असे साबण शिल्लक होते, त्यामुळे मला विम जेलच आणायचं होतं. आणि डीमार्टमध्ये कसं डिस्काउंट भेटतो, पण काय लक्षातच राहिलं नाही. तर एवढा काही किराणा आहे आणि जे काही आणलं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता हे सर्व मी आवरून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.